सस्नेह निमंत्रण. श्री अनिल उर्मिला हनुमंत नागणे, प्रशासक तथा गटविकास अधिकारी उच्च श्रेणी, पंचायत समिती संगमनेर यांची माननीय नामदार श्री मंगलप्रभात लोढा, मंत्री, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्रालय, महाराष्ट्र राज्य यांच्या विशेष कार्य अधिकारी या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार समारंभ आपल्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. तर या प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता स्नेहभोजन सत्कार सोहळा कार्यक्रमानंतर. ठिकाण पंचायत समिती संगमनेर. निमंत्रक सर्व खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी वृंद, पंचायत समिती संगमनेर व मित्र परिवार.